जय शिवराय मित्रांनो. जयपूरच्या मिर्झा राजा जयसिंगाने छत्रपती शिवरायांच्या बरोबर जे राजकारण केलं, मोगलांची चाकरी करून मराठ्यांना जो त्रास दिला तो मराठी माणूस कधीही विसरणार नाही. पण त्यानंतर याच मिर्झा राजाच्या वंशजांनी देखील मराठ्यांना आपलं मित्र बनवलं आणि मराठ्यांच्या जीवावर राज्य मिळवून मोगलांची गुलामी करणाऱ्या या लोकांनी कशा पद्धतीनं मराठ्यांचा दगाबाजीने खून केला याची गोष्ट मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी अशा प्रकारचे व्हिडिओ करणं सहसा टाळत असतो, पण परवा या विषयाचा थोडा अभ्यास करत असताना मी राजवीर सर नावाच्या एका राजस्थानी व्यक्तीचा याच विषयावरचा व्हिडिओ पाहिला. त्यामध्ये त्या व्यक्तीची जी भाषा होती, ज्या पद्धतीनं तो मराठ्यांना कूट दिया काट दिया अशी वाक्य वापरत होता, ते पाहिल्यानंतर मला लक्षात आलं की या लोकांना मराठ्यांशी आपण जी दगाबाजी केली, जो खून केला, या गोष्टीचा पश्चाताप नाही, उलट अभिमान आहे. आणि त्यांना आज देखील या गोष्टीची लाज अजिबात वाटत नाही की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर दगाबाजी केली, आपण पुढे मल्हारराव होळकरांच्या बरोबर दगाबाजी केली, उलट त्याचा अभिमान या लोकांना वाटतो. त्यामुळे मला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगायचं आहे, राजपुतान्याची खरी नियत काय होती आणि ते कशा प्रकारे त्यांची मानसिकता होती आणि मराठ्यांशी त्यांनी कशी दगाबाजी केली आणि 2000 मराठ्यांना अक्षरशः जयपूरचे दरवाजे बंद करून कापून काढण्यात आलं. सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Mirza Raja Jaisingh हा जयपूरचा राजा होता. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटल्यानंतर या मिर्झा राजा जयसिंगाचा संशयास्पद मृत्यू झाला. कदाचित औरंगजेबानंच त्याला मारलं. पुढं याच्याच जयपूरच्या घराण्यात सवाई जयसिंग दुसरा हा 1699 साली गादीवर आला आणि तो जयपूरची गादी चालवू लागला. या सवाई जयसिंगाच्या दोन पत्नी होत्या, त्यापैकी जी दुसरी पत्नी होती तिचं नाव होतं चंद्रकुंवर. ही दुसरी पत्नी मेवाडच्या सिसोदिया घराण्यातली होती, म्हणजे उदयपूरची. मेवाडचा राजा अमरसिंह यानं आपली मुलगी जयपूरच्या घरात देतानाच सांगितलं होतं की भविष्यात जर माझ्या मुलीला मुलगा झाला तर तुला दुसऱ्या पत्नीपासून भलेही दुसरा मुलगा झाला तरी राजा होणार तो माझ्या मुलीचाच मुलगा होणार, आणि माझ्या मुलीला जर मुलगी झाली तर ती मुलगी मुसलमान घरात द्यायची नाही, म्हणजे थोडक्यात मुघलांच्या घरात द्यायची नाही. असं स्पेसिफिकली सांगण्याचं कारण म्हणजे फक्त राजस्थानातल्या मेवाडच्या घराण्यानं कधीही आपल्या घरातील मुली मुघलांना दिल्या नाहीत. बाकी राजस्थानातल्या इतर राजपुतानातल्या घराण्यातल्या मुली या मोगलांच्या घरात सर्रास दिल्या जात असत. जयपूरच्या घराण्यातल्या तर अनेक मुली मोगलांना दिलेल्या आहेत. अकबरापासून ही प्रथा चालू होती. त्यामुळं या अमरसिंहानं आपली मुलगी देताना स्पेसिफिकली सांगितले होतं की माझ्या मुलीच्या मुलगीला सुद्धा मोगलांच्या घरात द्यायची नाही आणि मुलगा झाला तर त्याला राजा करावंच लागेल. पुढे 21 डिसेंबर 1743ला या दुसऱ्या सवाई जयसिंगाचा मृत्यू झाला. या वेळेपर्यंत मराठे हिंदुस्थानातली सर्वात मोठी ताकद बनले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं मराठ्यांचं स्वराज्य आता साम्राज्य बनलं होतं. मराठ्यांच्या सीमा आता राजस्थानला जाऊन भिडल्या होत्या, वरती दिल्लीला, एकीकडे बंगालपर्यंत पोचल्या होत्या. त्यामुळं भारतातलं कुठलंही राजकारण करायचं असेल तर त्यासाठी मराठ्यांची संमती असणं गरजेचं होतं. या सवाई जयसिंगाचा मृत्यू झाल्यानंतर पुढचा राजा कोण होणार अशी स्पर्धा चालू झाली. या स्पर्धेमध्ये दोन लोक होते, कारण सवाई जयसिंगाच्या पहिल्या पत्नीपासून त्याला ईश्वरी सिंह नावाचा मुलगा झाला होता, तर चंद्रकुंवर नावाच्या दुसऱ्या पत्नीपासून माधवसिंह नावाचा मुलगा झाला होता. पहिला मुलगा म्हणून ईश्वरी सिंहाचा गादीवर हक्क होता, तर बापाने अमरसिंहाला म्हणजे मेवाडच्या राजाला दिलेल्या वचनाप्रमाणे मेवाडच्या चंद्रकुंवरला झालेला मुलगा हाच राजा होईल असं सांगितल्यामुळं त्याला राजा करणं देखील गरजेचं होतं. पण तरीही त्या परिस्थितीमध्ये माधवसिंहाला पळून जावं लागलं आणि सत्ता ईश्वरी सिंहाच्या ताब्यात गेली. म्हणजे ईश्वरी सिंह जो पहिला मुलगा होता त्याच्याकडे गेली, चंद्रकुंवरच्या मुलाला गादी मिळाली नाही. मराठ्यांना या संपूर्ण राजकारणाची जाण होती. मराठ्यांनी म्हणजेच नानासाहेब पेशव्यांनी ईश्वरी सिंहांना सांगितलं की ईश्वरी सिंहानं त्याच्या राज्यातला थोडासा हिस्सा काढून माधवसिंहाला देऊन टाकावा, जेणेकरून दोघेही जयपूरच्या राज्याचे थोड्या थोड्या राज्याचे स्वामी होतील. पण ईश्वरी सिंह असं करायला तयार होईना. ईश्वरी सिंहानं मराठ्यांना 15 लाख रुपये खंडणी द्यायचं कबूल केलं होतं, ती द्यायला देखील ईश्वरी सिंह तयार होत नव्हता. आणि जयपूरच्या गादीचा प्रश्न तर त्याला सोडवायचाच नव्हता, कारण त्याला आपणच जयपूरच्या गादीवर कायम राज्य करायचं होतं. अखेर आता मराठ्यांच्या संयमाचा अंत झाला आणि Malharrao Holkar स्वतः जुलै 1748 मध्ये जयपूरवर चालून गेले. जयपूरजवळ असलेल्या उनियारा या ठिकाणी Malharrao Holkar आपल्या सैन्यासह पोचले. त्यांनी जयपूरच्या आजूबाजूचे टोंक, टोडा, मालपुरा ही ठिकाणी जिंकून घेतली आणि ती माधवसिंहाला दिली. माधवसिंह देखील मल्हारराव होळकरांच्या सैन्याबरोबर होता. त्याचं सैन्य देखील मराठ्यांच्या सैन्याबरोबर ही लढाई लढत होतं. यांच्या सैन्यासोबत मेवाडचं सैन्य देखील होतं. आपला पराभव समोर दिसू लागल्यावर ईश्वरी सिंह मराठ्यांना खंडणी द्यायला कबूल झाला, पण Malharrao Holkar आता डील करायला आले नव्हते. त्यांनी माधवसिंहाला जयपूरच्या गादीवर बसवायचं कबूल केलं होतं. ईश्वरी सिंहाचा सेनापती हरगोविंद नाटानी नावाचा एक व्यक्ती होता. तो नेहमी सांगत असायचा की 1 लाख कछवा सैनिक माझ्या खिशात आहेत. तो नाटानी देखील आता ऐनवेळी समोर Malharrao Holkar उभे राहिल्यानंतर म्हणायला लागला, मारो तो खिसोई फाट्यो. त्यामुळे 28 नोव्हेंबर 1750ला मराठ्यांचं सैन्य जयपूरच्या दरवाजेशी पोचलं. त्यावेळेच्या जयपूरचा राजा असणाऱ्या ईश्वरी सिंह मराठ्यांच्या भीतीने त्यानं स्वतःला नागाचा दंश करून घेतला आणि त्यानं आत्महत्या केली. मरताना त्यानं आपल्याबरोबर आपल्या 2 पत्नी आणि एक रखेल अशा तिघींना घेऊन ईश्वरी सिंह मेला. या ईश्वरी सिंहाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी जयपूरच्या गादीवर म्हणजेच मल्हारराव होळकरांनी जयपूरच्या गादीवर माधवसिंहाला बसवलं, जो मेवाडच्या राणीकडून झालेला मुलगा होता. माधवसिंह आता संपूर्ण जयपूरच्या राज्याचा मालक झाला आणि अर्थातच मराठे हे त्याचे मित्र होते.
मराठ्यांनी त्याला जयपूरची गादी मिळवून दिली. त्यामुळं यावेळी जयपूरमध्ये मराठ्यांच्या सैन्याची एक तुकडी कायम असायची आणि राजपूतांचं सैन्य देखील तिथं कायम असायचं. फक्त डिसेंबरचा एक महिनामध्ये गेला असेल. माधोसिंहानं आपला अधिकृत राज्याभिषेक करायचं ठरवलं आणि राज्याभिषेकाचा हा कार्यक्रम 10 जानेवारी 1751 या दिवशी ठरवला. म्हणजे मराठ्यांनी त्याला राज्य मिळवून दिल्यानंतर 40 दिवसांनी हा कार्यक्रम तो करणार होता. या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला त्यानं अनेक मराठ्यांच्या सरदारांना आमंत्रण दिले होतं. मल्हारराव होळकरांनाही आमंत्रण दिलं होतं. इतर अनेक मराठा सरदार देखील येणार होते आणि मराठ्यांची एक फौज तर मी म्हटलं तसं जयपूरमध्ये कायम असायची, ते लोक देखील मेजवानीला असणार होते. या मधल्या महिनाभराच्या काळात या माधवसिंहानं मराठ्यांच्या विरुद्ध एक कट रचला. त्यानं मराठ्यांच्या अनेक सरदारांना जेवणासाठी बोलावून त्यांचा खून करायची योजना आखली होती. त्याप्रमाणे त्यानं मराठ्यांच्या जेवणात विष कालवायचं ठरवलं होतं, पण त्याच्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला एकही मोठा मराठा सरदार पोचलाच नाही, कारण मराठे यावेळी दिल्लीकडच्या एका महत्त्वाच्या राजकारणात गुंतलेले होते. पण साधारण 2000 मराठे सैनिक यावेळी जयपूर शहरातच होते. ते बेसावध होते, कारण ते जयपूरच्या राजाचे मित्र होते. आपल्या राज्याभिषेकाच्या दिवशी माधवसिंहानं जयपूरचे सर्व दरवाजे बंद केले आणि जयपूरमध्ये अडकलेल्या या 2000 मराठ्यांची अक्षरशः कत्तल करण्यात आली. जयपूरमधल्या अनेक सामान्य लोकांनी देखील मराठ्यांना पकडून माधवसिंहाच्या सैन्याच्या हवाली केले आणि त्यांना मारून टाकण्यात आले. काही सैनिकांनी जयपूरच्या भिंतीवर चढून पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना देखील पकडून आणून त्यांची देखील मुंडकी कापण्यात आली. जयपूरमध्ये असणारे हे मराठे सैनिक वगळता जयपूरच्या हद्दीबाहेर मराठ्यांचं सैन्य नव्हतं, त्यामुळं ही लढाई होण्याचा प्रश्नच नव्हता. जे मराठे माधवसिंहाच्या सैन्याच्या आणि जयपूरमधल्या लोकांच्या तावडीत सापडले त्या सगळ्यांची त्यांनी हत्या केली आणि तेही मराठ्यांच्या हातात कुठलंही शस्त्र नसताना, ते बाजारातून सहज फेरफटका मारत असताना अशा प्रकारे त्यांना पकडून मारण्यात आलं. अशा प्रकारे माधवसिंहानं मराठ्यांना मित्र बनवून जयपूरची गादी मिळवली आणि मराठ्यांची जयपूरच्या भिंतीमध्ये दरवाजे बंद करून एका भित्र्या डरपोक माणसाप्रमाणे हत्या केली. त्यानंतर देखील त्याला नेहमीच या गोष्टीची भीती वाटायची की मराठे आपल्यावर उलट चालून येतील आणि जयपूर आपल्या हातातून हिसकावून घेतील, म्हणून या माणसानं अजून नालायकपणा केला. पुढे त्यांना अब्दालीशी संगनमत करायचा प्रयत्न केला, नजीबुद्दौल्याशी संगनमत करायचा प्रयत्न केला. जे जे मराठ्यांचे शत्रू असतील त्या प्रत्येकाला त्यानं मदत केली, कारण मराठे आपल्यावर उलटे येऊ नयेत म्हणून. आणि या असल्या दगाबाजीला आजकाल राजस्थानमधले लोक इतक्या आनंदाने चवीनुसार चघळतात हे बघून माझ्यासारख्या मराठी माणसाला प्रचंड यातना होतात. मिर्झा राजा, उदयभान अशा कितीतरी लोकांनी छत्रपती शिवरायांच्यावर आणि त्यांच्या सैन्यावर शस्त्र धरलं होतं. मोगलांची गुलामी केली तरी देखील मराठ्यांनी योग्य वेळी राजस्थानी लोकांचा सन्मान केला. त्याच्या बदल्यात राजपूतानाने मात्र मराठ्यांना कायम दुय्यम ठेवण्याचा प्रयत्न केला, आपला स्वाभिमान मोगलांच्या पायाशी कायम ठेवून. पण अशा लाचारीला, अशा भित्र्या लोकांना इतिहास लक्षात ठेवत नाही. आज या देशाचा इतिहास माधवसिंहाला, ईश्वरी सिंहाला लक्षात ठेवत नाही, मिर्झा राजाला लक्षात ठेवत नाही. इतिहास लक्षात ठेवतो मराठ्यांना, इतिहास लक्षात ठेवतो छत्रपती शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना, मल्हारराव होळकरांना, बाजीराव पेशव्यांना, राणोजी शिंद्यांना.
त्यांच्या शौर्याची, हिमतीची तोड किंवा जोड हे राजस्थानी लोक किंवा राजस्थानचे राजे कधीही करू शकणार नाहीत. हा व्हिडिओ मुद्दाम त्या प्रत्येक माणसापर्यंत पाठवा जो माणूस मराठ्यांना शहाणपण शिकवायचा प्रयत्न करत असतो की हिंदू म्हणून आपण एकत्र राहिले पाहिजे वगैरे वगैरे. मराठे हे नेहमी देशासाठी, धर्मासाठी लढत आलेले आहेत, त्यासाठी त्यांनी प्राणांची बाजी लावलेली आहे. त्यामुळे मराठ्यांना अशा प्रकारचे सल्ले द्यायची गरज नाही. राजस्थानच्या या संस्थानांचे वंशज आज देखील त्यांच्या लाचार आणि बिनबुडाच्या संस्थानांचा गर्व बाळगत आज देखील फिरतायत. हा व्हिडिओ थोडासा सेन्सिटिव्ह असल्यामुळे याचा संदर्भ सांगितलाच पाहिजे. मराठ्यांचा इतिहास खंड 2 मध्ये ही माहिती आलेली आहे. हा खंड अ रा कुलकर्णी आणि ग ह खरे यांनी संपादित केलेला आहे. बाकी संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे आणि ही माहिती कळल्यानंतर तुम्हाला काय वाटलं ते आम्हाला कमेंट्समध्ये ऐकायला आवडेल. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर, फेसबुक, व्हॉट्सॲप, टेलिग्राम जिथं मिळेल तिथं शेअर करा. प्रत्येकापर्यंत जाऊ दे, प्रत्येकाला कळेल की मराठ्यांचा त्याग काय होता आणि राजस्थानी लोकांनी काय केलं मराठ्यांच्या बरोबर. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.